प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सामाजिक न्याय खातं म्हणजे चंद्रकांत हंडोरे. चंद्रकांत हंडोरे म्हटलं की सामाजिक न्याय खातं, हे असं समीकरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय. मित्रांनो, चंद्रकांत हंडोरे यांनी जे महाराष्ट्राचे तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री होते आणि आता सध्याचे राज्यसभा खासदार आहेत, त्यांनी 2004 आणि 2009 ह्या दरम्यान महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्रिपद भूषवत असताना सामाजिक न्याय खात्याचा दर्जा इतका प्रचंड उंचावला, सामाजिक न्याय खात्याची प्रतिष्ठा त्यांनी प्रचंड वेगानं वाढवली. सामाजिक न्याय खातं लोकांना तोपर्यंत माहीत नव्हतं. 2004 पर्यंत सामाजिक न्याय खातं नेमकं कशासाठी, कोणासाठी, का म्हणून निर्माण करण्यात आलं याच्याबद्दल तोपर्यंत महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांना माहिती नव्हती. ते खातं जे अंधारामध्ये होतं ते खातं हंडोरे यांनी स्वतःच्या कर्तबगारीनं, स्वतःच्या लोकाभिमुख कार्यानं उजेडात आणलं. एवढंच नव्हे तर सामाजिक न्याय खात्याचा इतका प्रचंड ठसा त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक जीवनात उमटवला की आज देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, ग्रामीण भागात तुम्ही कुठंही गेले आणि ग्रामीण भागात जर तुम्ही विचारलं की महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री कोण, तर आज देखील बहुतांश लोक चंद्रकांत हंडोरे हे नाव घेतील. मित्रांनो, 1960, 1 मे 1960 पासून तर आज तागायत सुमारे 65 वर्ष महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय खातं, जे अगोदर समाज कल्याण खातं म्हणून ओळखल्या जात होतं, ते सामाजिक न्याय खात्याला खऱ्या अर्थानं चंद्रकांत हंडोरे यांनी न्याय मिळवून दिला. चंद्रकांत हंडोरे यांनी त्या सामाजिक न्याय खात्याचे मंत्री असताना जी कामं केली, जो कामाचा प्रचंड डोंगर उभा केला, तो डोंगर किंवा त्याच्या जवळपास जाण्याचा देखील आजपर्यंतच्या कोणत्याही सामाजिक मंत्र्याला जमलेलं नाही किंवा चंद्रकांत हंडोरे यांनी केलेल्या कार्याशी कांकणभरही त्यांना काम करता आलेलं नाही, हे वास्तव आहे, परंतु दुर्दैव आहे महाराष्ट्राचे. मित्रांनो, चंद्रकांत हंडोरे सामाजिक न्याय खात्यामधील कामासाठी ओळखल्या जातात, ते चिरपरिचित आहे, परंतु ते एका विशेष कामासाठी देखील महाराष्ट्रामध्ये सुपरिचित झालेले आहे. सामाजिक न्याय खातं जे विद्यार्थ्यांच्या सबलीकरणासाठी, सामाजिक उत्थानासाठी, दीनदलितांच्या सशक्तीकरणासाठी काम करतंय, त्या खात्यामधले 500 कोटी रुपयाचा निधी हा अजित पवार त्यावेळच्या अर्थमंत्र्याने पळवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्या अजित पवारांना भर विधानसभेत मंत्रालयामध्ये ठणकावून सांगत, मी माझ्या खात्याचा निधी कुठेही जाऊ देणार नाही, कुणालाही घेऊ देणार नाही, अशी भूमिका चंद्रकांत हंडोरे यांनी त्या ठिकाणी मांडली. त्यावेळेला त्या दोघांमध्ये, अजित पवार आणि चंद्रकांत हंडोरेंमध्ये जी खडाजंगी झाली, जे भांडण झालं, ते उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. परंतु चंद्रकांत हंडोरे अजित पवारांच्या दादागिरीला शरण गेले नाही. परिणामी हंडोरे यांना त्यांची राजकीय किंमत मोजावी लागली असं महाराष्ट्रातले लोक म्हणतात. कारण चंद्रकांत हंडोरेंसारखा इतका कर्तबगार माणूस ज्यानं सामाजिक न्याय खात्यामध्ये आपल्या कामाची छाप पाडली, खरं म्हणजे हा माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पाहिजे. परंतु या माणसाला नंतर 2009च्या नंतर आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर देखील मंत्रीपद नाकारलं गेलं. मला वाटतं त्यावेळेला 2009च्या नंतर अशोक चव्हाण काहीतरी मुख्यमंत्री बनले होते. त्या अशोक चव्हाणांच्या मंत्रिमंडळामध्ये चंद्रकांत हंडोरेंना कर्तबगार, सगळ्यात मोठा कर्तबगार मंत्री असताना देखील चंद्रकांत हंडोरेंनी इतका कर्तबगार मंत्री त्या काळात कोणीही नव्हता. असं असतानाही चंद्रकांत हंडोरेंना मंत्रिपदाला मुकावं लागलं. तरी सुद्धा हंडोरे यांनी कोणत्याही पद्धतीची हळहळ व्यक्त केली नाही. एक सामान्य आमदार समाजाची कामं केली, समाजाची सेवा केली. परंतु आज हंडोरे यांचा प्रकर्षाने ह्यासाठी आठवण येते की चंद्रकांत हंडोरे, आज मात्र चंद्रकांत हंडोरे यांची ही एका गोष्टीसाठी प्रकर्षानं आठवण आलेली आहे. त्याला कारण संजय शिरसाट आणि त्यांचे ते सामाजिक न्याय खातं. बांधवांनो, लाडक्या बहीण योजनेसाठी अजित पवारांनी ते योगायोग बघा, हंडोरे साहेबांच्या वेळेला देखील अजित पवार हे अर्थमंत्री होते, आताही ते अर्थमंत्री आहेत आणि फक्त सामाजिक न्याय मंत्र्याची भूमिका बदललेली आहे. त्यावेळेला चंद्रकांत हंडोरे सामाजिक न्यायमंत्री होते, आता फक्त संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहे. ह्या वेळेला मात्र अजित पवारांनी 410 कोटी हा सामाजिक न्याय खात्याचा निधी आणि 340 का 350 कोटी हा आदिवासी खात्याचा निधी हा लाडक्या बहीण योजनेसाठी वळवला. परंतु आमचे संजय शिरसाट फक्त माझा निधी यांनी वळवला, त्यापेक्षा सामाजिक न्याय खातं बंद करा एवढं बोलून गप्प राहिलेले आहे. त्याने अजित पवारांना भिडण्याची, अजित पवारांना विरोध करण्याची हिंमत दाखवलेली नाही. अजित पवारांनी माझा निधी नेलाय तो परत त्यांनी माझ्या खात्याला द्यावा ही कणखर भूमिका संजय शिरसाट घेताना दिसत नाही. कदाचित मंत्रिपदाला मुकावं लागल ही भीती त्यांना असावी. अर्थात ते खरं देखील आहे. इथे ज्या पद्धतीने चंद्रकांत हंडोरे यांना 2009च्या नंतर मंत्रिपदाला मुकावं लागलं, हा एक जातीवाद होता, हा जातीवाद होता. त्याच पद्धतीनं आज जर संजय शिरसाट यांनी अजित पवारांना भिडण्याची भूमिका घेतली तर कदाचित त्यांना उद्या नव्हे आजच्या आज त्यांना मंत्रिपदातून बाहेर जाण्याची देखील एक भीती आहे. त्यामुळं संजय शिरसाट ती भूमिका घेत नसते. म्हणून या पार्श्वभूमीवर चंद्रकांत हंडोरेसारख्या कणखर नेत्याची आठवण येणं साहजिकच आहे. चंद्रकांत हंडोरेंसारखा स्वाभिमानी, कार्यक्षम आणि समाजाप्रती लगाव असणारा, समाजाप्रती काहीतरी आपलं देणं आहे ही भावना असणारा नेता जर सामाजिक न्यायमंत्रीपदावर आला तर कुणाचीही हिंमत होणार नाही, कुणाची विषाद नाही की सामाजिक न्याय खात्याचा निधी पळवण्याची. आज तो सामाजिक न्याय खात्याचा निधी, जो निधी विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपसाठी राखीव होता, जो दलित वंचितांच्या उत्थानासाठी राखीव होता, तो लाडक्या बहीण योजनेसारख्या सवंग योजनेसाठी जर वळवण्यात आला असेल तर ते दुर्दैव आहे. आणि चंद्रकांत हंडोरेंसारखा जर खमका मंत्री त्या ठिकाणी असता तर ही हिंमत कोणी करून दाखवू शकला नसता, हे देखील एक वास्तव आहे. अर्थात संजय शिरसाट एक कर्तबगार मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल आम्हालाही खात्री आहे की ते कणखर भूमिका घेतील. सरकारच्या विरोधात ते जाहीरपणे आपल्या सामाजिक न्याय खात्याला न्याय मागतील आणि पळवलेला निधी परत आणतील, ही खात्री आम्हाला आहे. बघूया काय होतंय. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.